Pimpri Chinchwad हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. विशेषतः अजित पवारांचं या पट्ट्यात वर्चस्व आहे. मात्र इथेच अजित पवारांना धक्का बसलाय. दोन माजी महापौर, चार पदाधिकाऱ्यांसह तब्बल चोवीस स्थानिक नेत्यांनी अजित पवारांची साथ सोडली आहे. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला चांगलं यश मिळालं नाही. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीने जबरदस्त यश मिळवलं. दहा पैकी आठ जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाने जिंकल्या. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही नेते शरद पवारांच्या बाजूनं गेल्या आठवड्यातच झुकल्याची चर्चा होती. आता अजित पवारांना पिंपरी चिंचवडमधून पुन्हा एकदा धक्का बसलाय. गेल्या दोन वर्षांपासून अजित पवारांच्या संपर्कात असलेले पिंपरी चिंचवडचे माजी नगरसेवक रवी लांडगे यांनी घड्याळाची साथ सोडत शिवसेना ठाकरे गटाची मशाल हाती घेण्याचा निर्णय घेतलाय. रवी लांडगे कोण आहेत तेही जाणून घेऊया. रवी लांडगे यांनी दोन वर्षांपूर्वी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिला. त्यानंतर ते अजित पवार यांच्या संपर्कात होते. लोकसभा निवडणुकीत लांडगेंनी घड्याळाचा प्रचार देखील केला. मात्र ज्या मतदारसंघातून लांडगे इच्छुक आहेत तो भोसरी मतदारसंघ महायुतीत भाजपला सुटणार असल्याची माहिती मिळाल्यामुळं लांडगे यांनी अजित पवारांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. रवी लांडगे हे पुण्यातील महत्त्वाच्या राजकीय कुटुंबातील आहेत. त्यांचे वडील दिवंगत बाबासाहेब लांडगे हे राज्याचे विरोधी पक्षनेते होते, तर काका दिवंगत अंकुश लांडगे भाजपचे माजी शहराध्यक्ष होते. रवी लांडगे यांचा राजकीय उदय देखील भारतीय जनता पक्षामध्येच झाला. भाजप युवा मोर्चाचे ते शहराध्यक्ष होते. दोन हजार सतरा मध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीत ते बिनविरोध निवडून आले. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा लढण्याचीही त्यांची तयारी होती, मात्र तत्कालीन परिस्थितीमध्ये ते शक्य होऊ शकलं नाही. आताही भाजपमध्ये राहिल्यास तिकीट मिळणार नाही याची कल्पना आल्यानंतर त्यांनी पारडं बदललंय. भाजपचा राजीनामा दिल्यानंतर दोन वर्षांपासून ते अजित पवारांच्या संपर्कात होते. मात्र अजित पवारांनीच भाजपसोबत हातमिळवणी केल्यामुळं भोसरीची जागा महायुतीतून लढणं शक्य नसल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष शिवसेना ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. गेल्या वीस पंचवीस वर्षांपासून पिंपरी चिंचवड हा अजित पवार यांचा बालेकिल्ला मानला जातो. पण लोकसभा निवडणुकीनंतर वातावरण बदलल्याचं चित्र पाहायला मिळतंय. भोसरी आणि चिंचवडमध्ये सध्या भाजपचे आमदार आहेत, त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही या ठिकाणी भाजपच्या उमेदवारांना संधी मिळू शकते. त्यामुळे अजित पवार यांच्या गटातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या राजकीय भविष्याचा विचार करून ही पावलं उचलल्याचं बोललं जात आहे. अशाच राजकीय बातम्या आणि व्हिडिओंसाठी माय महानगर डॉट कॉमला व्हिजिट करा आणि my mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.